नमस्कार, तुमच्यासमोर मी सादर करत आहे एक कविता, आला वारा गेला वारा. आला वारा गेला वारा, आला वारा गेला वारा, उडून गेला खडवा. आला वारा गेला वारा, उडून गेला खडवा. पाणी अडवा पाणी जिरवा, पाणी अडवा पाणी जिरवा. लोक झाड कापतात चर चर, लोक झाड कापतात चर चर, आणि म्हणतात पाणी ये भर भर, आणि म्हणतात पाणी ये भर भर. कसा येईल पाणी सांगा तुम्ही बरं, कसा येईल पाणी सांगा बरं, सांगा तुम्ही बरं. लोक झाड कापतात चर चर, लोक झाड कापतात चर चर. आला वारा गेला वारा, उडून गेला खडवा. आला वारा गेला वारा, उडून गेला खडवा. पाणी अडवा पाणी जिरवा, पाणी अडवा पाणी जिरवा. पाणी नाही आला डोक्यावर हात धरता, पाणी नाही आला डोक्यावर हात धरता. मग झाड लावायला काहून तुम्ही घाबरता, मग झाड लावायला काहून तुम्ही घाबरता? म्हणून म्हणतो माणसा एक तरी झाड लाव, म्हणून म्हणतो माणसा एक तरी झाड लाव. येईल पाणी धो धो, होईल सगळीकडे गारवा. येईल पाणी धो धो, होईल सगळीकडे गारवा. आला वारा गेला वारा, उडून गेला खडवा. आला वारा गेला वारा, उडून गेला खडवा. पाणी अडवा पाणी जिरवा, पाणी अडवा पाणी जिरवा, पाणी अडवा पाणी जिरवा.